स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
महावितरणच्या भ्रष्ट कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांचे इस्लामपूर तहसीलसमोर उपोषण. महावितरणच्या भोंगळ्या कारभाराला आळा घालण्यासाठी व महावितरण कंत्राटी कामगारांच्या आर्थिक शोषणाविरोधात सामाजिक कार्यकर्ते संग्राम थोरबोले यांनी कारभाराविरोधात दंड थोपटले असून इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर ते उपोषणास बसले आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. महावितरणच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी उपोषणास पाठिंबा दिला असून त्याचं निवेदन महावितरण कंत्राटी कामगार संघ व प्रमोद पाटील, श्रीदास होनमने आणि महावितरण संघर्ष समितीच्या वतीने कार्यकारी अभियंता चंद्रकांत डामसे यांना दिले. त्याचबरोबर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पगारात कमिशन घेऊ नये असाही मुद्दा उपस्थित करून त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करीन असे आंदोलनकर्ते संग्राम थोरबोले यांनी आपल्या मनोगतावेळी व्यक्त केले. तसेच शेतीपंपाच्या रिडिंगची बिले अदा केलेल्या कंत्राटदारावरती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी संग्राम थोरबोले यांनी केली. त्याचबरोबर शाखा अभियंता दाभोळे व मुल्ला यांच्यावरती खातेनिहाय चौकशी लावून कायदेशीर कारवाई करा अशा अनेक मुद्द्यावरती संग्राम थोरबोले आग्रही होते. या उपोषणाला अनेक क्षेत्रातील सामाजिक राजकीय लोकांनी पाठिंबा दिला. त्याचबरोबर बोरगावचे बापू बिरू वाटेगावकर यांचे नातू सामाजिक कार्यकर्ते अण्णा महाराज वाटेगावकर यांनी उपोषण ठिकाणी भेट देऊन पाठिंबा दिला. यासह शेतकरी व महिला वर्ग यांनी चांगलाच प्रतिसाद दिला आहे. जर तोडगा नाही निघाला तर उद्या तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा महावितरण संघर्ष समितीने व उपोषणकर्ते संग्राम थोरबोले यांनी दिला.
इस्लामपूर येथे महावितरणच्या भोंगळ कारभारासाठी चौकशीसाठी आम्ही अमरण उपोषणाला बसलोय. या संदर्भात कंत्राटदार कामगार त्यांचा मुद्दा ऐन आला असताना त्यांचे दोन हजार रुपये कपात हा ठेकेदार करून घेतो. या संदर्भात आम्ही काल कंत्राट कर्मचारी यांनी निवेदन दिलंय आणि मग त्यांना सांगितले आमचं दोन हजार रुपये हे कापू नका असं सांगितलंय. नंतर ज्या शेतकऱ्यांची बारा वर्ष झालं रिडिंग घेतलं नाही त्या रिडिंगनुसार घेतलं नसून नंतर त्यांनी बिलं काढले, बिलं कोट्यवधी रुपये त्यांनी ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी संगनमतानं हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात केला आहे. तसंच आज ज्या दाभोळे मॅडम दाभोळे आहेत, ताकारे आणि भवानीनगर मुल्ला मॅडम यांची बदली ताबडतोब करण्यात यावी. ते इथं मुख्यालय आपल्या ठिकाणी रा राहत नाहीत असं निदर्शनास येत आहे, पण अधिकारी कोणतंही कारवाई करण्यात अपयशी ठरलेले आहेत. काल त्यांनी आम्हाला एक अहवाल दिला. त्या अहवालानुसार आम्ही अहवाल बघितल्यानंतर त्या अहवालामध्ये कोणतंही काही नाही निष्पन्न झालं. म्हणून आज अधिकाऱ्याने इकडं फिरकलेच नाहीत आणि दखलही घेतली नाही महावितरण ऑफिसनं. तरी आजचा दुसरा दिवस आहे. मी महावितरण अधिकाऱ्यांना सांगतोय आणि इथनं इशारा देतोय, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. आजच्या दिवसात जर नाही तोडगा निघाला तर उद्या पाणी बंद आंदोलन केलं जाईल आणि अन्नत्याग केलं जाईल.